अ, नमस्कार. अ, शिवणे खडकवासला धायरीपाड क्रमांक तेहतीस मधील महिलांसाठी अनिताताई इंगळे आणि काकासाहेब चव्हाण यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉची नुकतीच सांगता झालेली आहे. डोळ्यात आनंदाचे अश्रू आले आहेत. काका, काय सांगाल, किती क्राऊड होता, काय सांगाल? एकूणच कार्यक्रम अ, सगळं तुम्ही पाहिलेला आहे, अ, संकल्पना पण सांगितली, तरी पुन्हा एकदा सांगा.
अ, निश्चितच आपण पाहिलं असेल की या परिसरामध्ये आपण होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉचा जो कार्यक्रम घेतला, आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा बारा तारखेला वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक तेहतीसमध्ये आमच्या सहकारी आदरणीय अनिताताई इंगळे, जिल्हा परिषदच्या सदस्या आणि आमच्या या सर्व टीमच्या वतीने हा या ठिकाणी लकी ड्रॉ घेतला आणि एवढं समाधान वाटलं की आपण हा जो पाहिला ओसंडून वाहणारी गर्दी, जवळजवळ अकरा ते बारा हजार असणाऱ्या आमच्या ह्या महिला भगिनी या परिसरामधल्या आणि संपूर्णपणे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आनंद लुटला. ओम यादव जे काय अँकर होते त्यांनी ह्या सर्व महिलांना जवळजवळ चार साडेचार पाच तास खेळवून ठेवलं आणि हे सर्व खेळवून ठे ठेवत ठेवत असणारी एवढी मोठी बक्षिसं या लकी ड्रॉमध्ये पहिल्यांदाच दिली गेलेली आहेत. आपण पाहिलं असेल प्रत्येक गोष्ट आठ आठच्या संख्येने होते, मग फ्रीज आठ असतील, ओव्हन फ्री असतील, त्याच्यानंतर अ, अ, वेगवेगळे जे डिनर सेट असतील, सोफा सेट असतील, या सर्व गोष्टी जे काय आपण याच्यामध्ये दिली होती त्या त्या पद्धतीने दिली. आणि सर्वात महत्त्वाची एक मोठी कार पण आपण या ठिकाणी दिली. आणि आनंद याच्यासाठी आता ह्या आमच्या ताईने सांगितलं की माझ्या घरी फ्रीज नव्हता, मी माझा भाजीचा धंदा आहे आणि तिच्या ताईच्या त्या डोळ्यामधले आनंद अश्रू पाहिलं की खऱ्या अर्थानं जे काम केलं त्याचे सार्थकी लागलं असं निश्चितपणानं वाटलं. आमच्या या ताईंना सुद्धा अ, अ, टेलिव्हिजन लागला, टी व्ही लागला, त्यांच्याकडे सुद्धा टी व्ही नव्हता. आमच्या एका ताईने सांगितलं की वॉशिंग मशीन मला घ्यायची होती पण माझी ऐपत नव्हती, ती तिला लागली. म्हणजे इथं एक वेगळं भावनात्मक मला असं वेगळं वाटतंय की ज्या आमच्या ताईला ज्या गोष्टीची गरज होती ती गोष्ट त्यांना त्यांच्या संसारोपयोगी गोष्ट त्यांच्या कुटुंबामध्ये या लकी ड्रॉच्या माध्यमातून गेली.